Lok Sabha निवडणुकीसाठी सातही टप्प्यामध्ये मतदान पूर्ण झाले आहे. मतदान पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या संस्थांनी घेतलेले एक्झिट पोल आता समोर आले आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रासाठी सगळ्याच एक्झिट पोलमध्ये धक्कादायक आकडे दाखवले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील पराभवाच्या छायेत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणासाठी यंदाची लोकसभा निवडणूक ही अग्निपरीक्षा ठरली आहे. संभाजीनगरमध्ये मागील निवडणुकीमध्ये एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील काठावर विजयी झाले होते. त्यावेळी चंद्रकांत खैरे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पण यावेळी राज्यातलं बदललेल्या समीकरणामुळे चित्र बदलून गेलं आहे. नेटवर्क एटीनसह इतर संस्थेनं केलेल्या एक्झिट पोलमध्ये यावेळी ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे विद्यमान खासदार जलील हे पराभवाच्या छायेत आहेत. विशेष म्हणजे यावेळी वंचित आघाडीने वेगळी चूल मांडली. त्यातच हर्षवर्धन जाधव यांनीही उडी घेतली, पण कोणाचाही फायदा झाला नाही. त्यामुळे संभाजीनगरच्या जनतेनं आपला कौल यावेळी ठाकरे गटाच्या बाजूने दाखवला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला एकमेव एमआयएमचा खासदार आता घरी बसणार असं चित्र आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान झाले. मतदान केंद्रावरील आकडे शिवसेना, एमआयएम आणि ठाकरे सेनेत काटेकी टक्कर होईल असे सांगत आहेत. सहा मतदारसंघात सातशे मतदान केंद्रावर वाढलेले मतदान गेम चेंजर ठरणार असून बहुतांश बूथवर ऐंशी टक्क्यांच्या पुढे मतदान झाल्याचे दिसते. शहरी भागातील पूर्व, मध्य आणि पश्चिम मतदारसंघातील मुस्लिम बहुल भागातील मतदान केंद्रावर ऐंशी ते नव्वद टक्क्यांच्या आसपास झालेले मतदान एमआयएमच्या आशा पल्लवित करत आहेत. तर त्या तुलनेत हिंदू बहुल भागातील केंद्रावरही ऐंशी टक्क्यांच्या पुढे मतदान झालेल्या केंद्रांचा आकडा मोठा असल्यामुळे महायुती विजयाचे गणित मांडत आहे. हिंदू वसाहतीमध्ये वाढलेल्या मतदानामुळे ठाकरे गटाला मोठी अपेक्षा आहे. तर वंचित बहुजन आघाडीसह अपक्षांच्या पारड्यात किती मते गेली याची आकडेमोड राजकीय पक्ष करत आहेत.